विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना वित्त गेले, वित्तविना शूद्र खचले आणि एवढे अनर्थ जे ते एका अविद्येने केले. म्हणजे शिक्षणाचं महत्व जे आहे, शिक्षण न घेतल्यामुळं या समाजाची जी आहे, सर्व समाजाची जी आहे, शूद्रांची स्थिती कशी झाली शिक्षण न घेतल्यामुळं, ते जे आहे ते महात्मा फुलेंनी शिक्षणाचं कार्य जे आहे आपल्या सर्व जीवन कालावधीमध्ये केलं. मुलींना शिक्षणाचे प्रवेशद्वार जे आहेत, 1848 मध्ये मुलींची पहिली शाळा सुरू करून मुलींना शिक्षणाची संधी उपलब्ध करून दिली. आणि आज आपण पाहतो की जगामध्ये असं एकही क्षेत्र नाही, त्या क्षेत्रामध्ये जे आहे त्या मुली जे आहेत काम करत नाही, काम नुसतं काम करत नाही तर अत्यंत चांगल्या रीतीने काम त्या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये करत आहेत. शेतकऱ्यांची स्थिती असेल, पाणी अडवा पाणी जिरवा असेल, जे जातीभेद व्यवस्था जी आहे, उच्च नीच ही जी व्यवस्था जी आहे, या व्यवस्थेविरुद्ध सुद्धा त्यांनी सत्यशोधक समाज असेल या समाजाच्या माध्यमातून जे आहे ते समाज जागृतीचं कार्य केलं. महिलांना प्रोटेक्शन देण्यासाठीचं जे आहे महिला अत्याचार प्रतिबंधक गृह जे आहे ते केली. तर असं एक क्रांतिकारक जे प्रवाहाच्या विरुद्ध जाऊन काम त्यांनी केलं आणि चांगलं काम जे आहे ते आपण केलं, त्यांनी केलं. जे समाज सुधारण्याचं काम जे आहे ते जे काम त्यांनी केलेलं आहे त्यांच्या सर्व कार्याला मी अभिवादन करतो. आणि आजच्या जयंतीनिमित्त पुन्हा एकदा आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित झाला त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. थोर महापुरुष यांची जयंती आपण साजरी करतो, या मागचा उद्देश हाच आहे की त्यांचं कार्य जे आपल्याला सर्वांना समजलं पाहिजे आणि जे सर कार्य आपल्याला समजलेलं आहे ते आपण आपल्या जीवनामध्ये जे आहे ते अंगीकारलं पाहिजे. प्रत्येक महापुरुषांनी जे आहे ते समाजातील जाती व्यवस्था जी आहे ते तिथं उच्चाटन करण्याचा प्रयत्न केला. म्हणजे आपण जे जाती जातीमध्ये विभागलेलं आहे ती जाती व्यवस्था नष्ट करण्याचं कार्य प्रत्येक समाज सुधारकांनी केलं. तर ते त्यांचं कार्य जे आहे, मला वाटतं आता अलीकडे आपण विसरत चाललेलो आहे, तर ते त्यांचं कार्य जे आहे आपण सर्वांनी एकत्र यायला पाहिजेत. कोणताही जातीभेद न म्हणता तर सर्वांनी एकत्र येऊन समाज सुधारण्याचं कार्य जे आहे, त्यावेळेची परिस्थिती वेगळी होती, आजची परिस्थिती वेगळी आहे. आजच्या परिस्थितीमध्ये आपण काय करायला पाहिजे हे थोर महापुरुषांचे विचार आपण अंगीकारले तर निश्चितचपणे आणखीन जास्त गतीने आपल्याला पुढे जाण्यासाठी मदत होईल. पुन्हा एकदा मी या थोर महापुरुषास जे आहे ते अभिवादन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महात्मा ज्योतिराव फुले हे कर्ते समाज सुधारक होते. म्हणजे आधी करायचं आणि मग सांगायचं. या देशामध्ये जे जे काही पहिलं असेल ते पहिलं महात्मा फुल्यांच्या नावाने आहे. देशामध्ये पहिल्यांदा मुलींची शाळा कोणी काढली असेल तर महात्मा ज्योतिराव फुलेंनी काढली. देशामध्ये अस्पृश्य महिलांसाठी किंवा अस्पृश्य पुरुषांसाठी शाळा कोणी काढली असेल तर महात्मा ज्योतिबा फुलेंनी काढली असेल. अस्पृश्यांना पाण्याची पहिली व्यवस्था कोणी केली असेल तर ज्योतिराव फुलेंनी केली असेल. या देशात छत्रपती शिवरायांची पहिली जयंती साजरी करणारे कोण आहेत तर महात्मा ज्योतिराव फुले आहेत. बाबासाहेब आंबेडकरांसारखा जगाच्या पाठीवर विद्वत्ता असणारा माणूस ज्याला आपला गुरु मानतो, बाबासाहेब आंबेडकर ज्यांना गुरु मानतात ते महात्मा फुले किती मोठे असतील हे आपण त्यांची कार्याची महती एखाद्या पुस्तकं वाचल्याशिवाय आपल्याला ती कळणार नाही. महात्मा फुलेंनी आपल्या आयुष्यामध्ये जो संघर्ष केला, हा संघर्ष हा कुणा व्यक्तीविरुद्ध नव्हता, कुठल्या वर्णाविरुद्ध नव्हता, तर नागरिकांना, जनतेला त्यांचे हक्क मिळवून देण्यासाठी त्यांचा संघर्ष होता. ज्योतिराव फुलेंनी त्या काळामध्ये, ज्या काळामध्ये महिलांना कुठलाही अधिकार नव्हता, त्या काळामध्ये महिलांना अधिकार मिळवून देण्याचा प्रयत्न ज्योतिराव फुले यांनी केला. बालसंगोपन केंद्र आपण जे हल्ली पाहतो, त्या काळामध्ये ज्योतिराव फुले यांनी पहिलं बालसंगोपन सुद्धा सुरू केलं. त्या काळामध्ये जेव्हा पुरुष मयत व्हायचा, त्यानंतर महिलांना सती जावं लागायचं, तर ती सती जाऊ नये यासाठी प्रथमतः प्रयत्न करणारे ज्योतिराव फुले आहेत. आणि मग जर ती सती गेली नाहीत तर तिचं केश ओपन केलं जायचं, म्हणजे मुंडन केलं जायचं. त्याविरुद्ध महात्मा ज्योतिराव फुले यांनी पहिला लढा दिला. आणि मग काय केलं त्यांनी, ते ऐकत नाहीत म्हणून जे नाभिक समाज होता, जे केश ओपन करायचे, त्यांची संघटना केली. त्यांना सांगितलं, तुमची बहिणीचं तुम्ही मुंडन कराल का? तुमच्या बहिणीला तुम्ही चितेमध्ये लोटाल का? तुमच्या आईचं तुम्ही मुंडन कराल का? अशा प्रकारचं त्यांना परिवर्तन केलं, त्यांचं संघटन केलं आणि त्यांना त्या विरुद्धात संघर्ष करायला त्यावेळच्या न्हावी लोकांना घेतला. अशा प्रकारे इतका विचारानं किंवा कृतिशील कार्यकर्ता, कृतिशील समाजसेवक महात्मा ज्योतिराव फुले. ज्योतिराव फुले हे त्या काळामध्ये इंग्रजकालीन गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर होते.
त्यांच्या मोठमोठ्या कॉन्ट्रॅक्ट होत्या. इंग्रजांनी त्यांना त्या काळामध्ये मोठमोठी कॉन्ट्रॅक्ट दिली होती. असा हा 11 एप्रिल 1827 रोजी जन्म झालेल्या या फुल्यांचा संपूर्ण आयुष्य हे समाजाच्या उद्धारासाठी गेलं. ज्या काळात पुण्यामध्ये प्लेगची साथ आली, सगळे लोक घरात लपून बसले होते. आपण आता पाहतो की कोरोना आला होता, कोणी कोणाला साथ देत नव्हती. जेव्हा प्लेगची साथ आली त्यावेळी प्लेगच्या साथीमध्ये सर्वात प्रथम पुण्यामध्ये पहिलं कोण आलं असेल तर फुले दाम्पत्य आलं. त्या दाम्पत्यानं लोकांना जागृती केली, तो प्लेग रोग काय तो समजून सांगितला आणि त्यामध्ये स्वतः फुल्यांचा मृत्यू झाला. तरी सोडलं नाही. सावित्रीमाईंनी तो त्यांचा जो कार्याचा होतं ज्योतिबांचं ते पुढे चालू ठेवलं. त्यांनी ज्या काळामध्ये दत्तक योजना नव्हती त्या काळामध्ये दत्तक मुलगा घेतला आणि ज्यांना जेव्हा त्यांनी सुधारण्याचं काम सुरू केलं ज्योतिबांनी, अनेकांना त्या रुचलं नाही, त्यांना मारण्याचा प्रयत्न झाला, तर त्या ज्योतिबांनी त्यांना समजून सांगितलं, तेच पुढे ज्योतिबांचे अंगरक्षक झाले. इतकं करता समाज सुधारक या आपल्या देशाला लाभलाय. म्हणूनच महाराष्ट्रात नाही तर महाराष्ट्राच्या बाहेर ज्योतिबांच्या नावाने जिल्ह्याच्या निर्मिती झालेली आहे. इतकं मोठं कार्य आहे. आणि त्या काळामध्ये इंग्रजांच्या जेव्हा शेतकऱ्यांची दयनीय अवस्था होती, त्या शेतकऱ्यांची दयनीय अवस्थेची पहिली मांडणी करणारा महात्मा ज्योतिराव फुले. म्हणजे मी पहिल्यांदा म्हटलं की पहिलं काही लिहिलं असेल ना, जे प्रक्रम येतो तो ज्योतिबांच्या नावाने येतो. म्हणजे शेतकऱ्यांच्या अडी अडचणी आणि संघर्ष यासाठी पहिला आवाज उठवणारा कोण असेल तर ज्योतिबा आहेत. त्यांनी सायमन कमिशन एकदा जेव्हा इंग्रजांचं सायमन कमिशन भारतामध्ये आलं होतं शेतकऱ्यांची अवस्था पाहण्यासाठी, त्याही काळामध्ये शेतकरी आत्महत्या करत होती, तेव्हा त्या सायमन कमिशनचा ज्या ठिकाणी कार्यक्रम होता त्या कार्यक्रमाच्या गेटवरती ज्योतिबांनी शेतकऱ्यांचा परिधान वेश केला. त्याचे फाटके तुटके कपडे, त्याचं धोतर, त्याची टोपी, असा अवस्था त्यांनी ज्योतिबांनी तो त्यांचा शेतकऱ्यांचा पुतळा टाईप उभा केला आणि सांगितलं ही या देशातल्या शेतकऱ्यांची अवस्था आहे, त्यासाठी काहीतरी केलं पाहिजे. त्यांनी शेतकऱ्यांचा असूड यामध्ये त्यामध्ये सविस्तर लिहिले. म्हणून मी आपल्याला विनंती या निमित्तानं करतोय की खरंच आपण ज्योतिबांचा जो वसा आणि वारसा आहे त्याचे अनुयायी आहोत. तो वसा आणि वारसा आपण पुढे नेण्यासाठी प्रयत्न करावा. त्याने आयुष्यभर जे काम केलं ते काम आणि तो विचार पुढे नेण्याचा प्रयत्न करावा. हीच आजच्या ज्योतिबांच्या जयंती दिन त्यांना अभिवादन असेल. मी आपल्या सर्वांच्या वतीनं, माझ्या वतीनं ज्योतिबांच्या या कार्याला कोटी कोटी वंदन करतो, थांबतो.
तर मी सर्व समाज बांधव असतील व सर्व थरातील लोकांना या ठिकाणी मी जयंतीनिमित्त शुभेच्छा देतो.
त्यांचं जे कार्य आहे आताच आपल्याला गाडीलकर साहेबांनी सर्व समजून सांगितलेलं आहे, त्यांचे विचार आपल्यासमोर सादर केलेले आहेत आणि अशा थोर व्यक्तिमत्वांना जयंतीनिमित्ताने अभिवादन करणं ही आपली जबाबदारी असते आणि ती जबाबदारी दरवर्षी प्रत्येक थोर पुरुषाच्या बाबतीत आपण पार पडत असतो. मी परत एकदा सर्व शिर्डीकरांना, या देशातील प्रत्येक नागरिकांना परत एकदा त्यांच्या जयंतीनिमित्त शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
या ठिकाणी या कार्यक्रमासाठी
जयंती जन्मदिन या निमित्त त्यांच्या चरणी कोटी कोटी वंदन करतो. आज माझं न्यायाधीश होण्याचं स्वप्न असेल किंवा शिक्षणात झालेली जी प्रगती असेल, तसेच न्यायाधीश परीक्षेमध्ये आज ज्या अव्वल 5 मुले आलेले आहेत त्यांचं जे स्वप्न साकार झालेलं असेल, हे स्वप्न साकार होण्याचं कारण आणि आपण सर्व विद्यार्थ्यांवर ज्यांचं ऋण आहे, ज्यांचे उपकार आहे, ते कारण म्हणजे महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले. या दोन्ही फुले दाम्पत्यांनी 1848 मध्ये पुण्यामध्ये भिडेवाडा या ठिकाणी स्त्रियांना शिकता यावं म्हणून पहिली शाळा निर्माण केली. आशिया खंडातील पहिल्या स्त्री शिक्षणासाठी शाळेची स्थापना फुले दाम्पत्यांनी केलेली होती. सावित्रीबाई फुले या भारतातील पहिल्या अध्यापिका होत्या. अशा प्रकारे महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांचं स्त्री पुरुष समानता, त्यांना हक्क व अधिकार मिळावे, तसेच समाजाच्या कल्याणासाठी त्यांचा असलेला अभ्यास यासाठी त्यांनी त्यांचं संपूर्ण जीवन, त्यांचं पूर्ण समर्पण हे समाजाच्या उन्नतीसाठी केलेलं होतं. त्यांनी आपल्याला जे दिलेले हक्क आणि अधिकार आहे त्यांचं मूर्त स्वरूप कायद्यात रूपांतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केलं. महात्मा फुले यांनी जे आपल्याला विचार दिले, विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना विद्या गेली, विद्येविना शूद्र कसले, हे सर्व कारण एका अविद्येने केले. म्हणूनच शिक्षण आणि विद्या ही किती महत्वाचे आहे हे महात्मा फुलेंच्या विचारातून आपल्याला दिसून येतं. छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी शोधायची असेल, जगाच्या पाठीवर पहिली शिवजयंती साजरी करायची असेल, शिवाजी महाराजांवर पोवाडा सर्वात पहिल्यांदा लिहिला गेला हे महात्मा ज्योतिबा फुले यांनी. तसेच सत्यशोधक समाजाची स्थापना महात्मा फुले यांनी केली होती. महात्मा फुलेंचं एकूणच आयुष्यातील कार्य जर बघितलं तर स्त्री पुरुष समानता, स्त्री शिक्षण, अस्पृश्य वंचित दलित समाजासाठी कार्य, आणि समाज सुधारणा हे होतं. असे थोर समाज सुधारक, क्रांती सूर्य, समाजाचे जनक, प्रणेते हे आपल्याला लाभले, हे आपले मार्गदर्शक राहिले आणि त्यांचाच विचारांचा वारसा आपण शिक्षण घेऊन समाजासोबत प्रगती करून एकमेकांना सोबत घेऊन पुढे नेला पाहिजे असं सर्वांच्या वतीने इच्छा व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा नागरे परिवारातर्फे, सर्व शिर्डी ग्रामस्थांतर्फे महात्मा फुले यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन करतो. धन्यवाद.
आणि कार्यक्रमाची शोभा वाढवली त्याबद्दल सर्वांचं समाज बांधवांतर्फे आणि मी शिर्डी ग्रामस्थांतर्फे आभार मानतो.